राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती बारामती या ठिकाणी आवक नऊशे सदतीस क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र अकराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सोळाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक तेहतीसशे पंच्याण्णव क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर चारशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र पंधराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे एकवीसशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आज आवक दहा हजार सातशे सोळा क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र आहे तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.